मस्त पाकात भिजलेली, रसरशीत पण कुरकुरीत असलेली आपली ही जिलेबी, पारंपरिक पद्धतीनं तयार केलेली ही जिलेबी, जिलेबीला चमकही मस्त आली आहे आणि मी आता तोडून दाखवते. पाक आतपर्यंत मस्त गेलेला आहे आणि मस्त कुरकुरीतही झाली आहे. या पद्धतीनं तुम्ही पहिल्यांदा जरी जिलेबी तयार केली तरी ती चुकणार नाही. अशा पद्धतीनं जिलेबी करण्याच्या टिप्स मी या व्हिडिओमध्ये दिलेल्या आहेत, त्यामुळं तुम्ही हा व्हिडिओ अजिबात स्किप न करता पूर्ण नक्की बघा. नमस्कार आणि बरंच काहीमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सगळ्यात आधी आपण जिलेबीचं पीठ भिजवून घेऊयात. पीठ मोजण्यासाठी मी इथं एक छोटा कप घेतलेला आहे. आपल्याला इथं 5 छोटे कप मैदा घ्यायचा आहे. मेजरमेंटसाठी तुम्ही एखादी छोटी वाटी पण घेऊ शकता. या प्रमाणानं 26 जानेवारीला तुम्ही ही जिलेबी नक्की तयार करून बघा. आणि त्याच कपानं 1 कप बेसन पीठ घेतलेलं आहे. 2 चमचे बारीक रवा इथं मी घेतलेला आहे. आता हे व्यवस्थित चाळणीतून मी चाळून घेतलेलं आहे. चाळून झाल्यानंतर कोरडं असतानाच मी हे व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे, म्हणजे मैदा आणि डाळीचं पीठ व्यवस्थित एकत्र होईल. 1 कप दही या पिठामध्ये घातलेलं आहे. सनफ्लॉवर ऑइल मी इथं थोडंसं गरम करून गार करून घेतलेलं आहे. हे आपण 1 कप घेऊयात. पाणी घालण्याच्या आधी मी हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता थोडं थोडं करून पाणी घालून मी हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घेते. गाठी होऊ न देता आपण हे पीठ व्यवस्थित थोडं थोडं पाणी घालून भिजवून घेऊयात. हे पीठ भिजवण्यासाठी मला 4 कप पाणी लागलेलं आहे. 1 कप दही, 1 कप तेल आणि 4 कप पाणी हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. जिलेबीच्या पिठाची कन्सिस्टन्सी तुम्ही इथं बघू शकता. अशा पद्धतीनं इतपत आपल्याला हे पीठ पातळ करायचं आहे. तुम्हाला ज्या दिवशी जिलेबी करायची आहे त्याच्या अगोदर 2 दिवस तुम्ही हे पीठ भिजवून ठेवायचं आहे. आता जिलेबीचा पाक करण्यासाठी मी इथं 2 कप साखर घेतलेली आहे आणि त्यामध्ये 1.5 कप पाणी घातलेलं आहे. आता व्यवस्थित तळातून ढवळून आपण पाक तयार करून घेऊयात. एक उकळी आल्यानंतर साखर विरघळल्यानंतर त्यामध्ये मी थोडंसं लिंबू पिळलेलं आहे. 2 वेलदोडे मी या पाकात घातलेले आहेत. लिंबाचा रस घातल्यामुळं आपल्या या पाकाला छान चमक येणार आहे आणि परत या पाकाची साखर होणार नाहीये. 2 बोटांवर घेतल्यावरती थोडासा चिकटपणा वाटेल इतपत आपल्याला पाक तयार करायचा आहे. आपल्याला इथं कडक पाक तयार करायचा नाहीये. जिलेबी तयार करण्यासाठी आपल्याला एखादी पसरट कढई घ्यायची आहे. मी इथं काहील घेतलेली आहे. 2 दिवसानंतर जिलेबी तयार करण्यासाठी आपलं हे पीठ एकदम परफेक्ट तयार झालेलं आहे. पीठ भिजवल्यानंतर दुसऱ्या दिवशी परत एकदा हलवून हे परत झाकून ठेवून द्यायचं आहे. पिठाला थोडेसे बबल्स आलेले आहेत आणि आपलं हे पीठ व्यवस्थित आंबलेलं आहे. आता या पिठामध्ये मी ऑरेंज फूड कलर घातलेला आहे.
तुम्ही तुमच्या आवडीनं यामध्ये येलो कलरही घालू शकता किंवा रंग न घालताही जिलेबी तयार करू शकता. रंग इथं पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतला आहे. आता एक दुधाची पिशवी मी स्वच्छ धुवून कोरडी करून इथे घेतलेली आहे. दुधाची पिशवी ग्लासमध्ये अशा पद्धतीने ठेवली आहे आणि त्यामध्ये हे जिलेबीचं पीठ अशा पद्धतीनं भरून घेऊयात. तुमच्याकडे सॉस बॉटल असेल तर त्यानंही तुम्ही जिलेबी करू शकता. एकीकडं आपण तेल तापत ठेवलेलंच आहे. गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा आहे. पिशवीचा कोपरा मी थोडासा कट करून घेतलेला आहे. आता तेल आपलं तापलेलं आहे, त्यामध्ये अशा पद्धतीनं मी जिलेब्या घालून घेतलेल्या आहेत. अशा पॅनमध्ये जितक्या बसतील तितक्या आपण जिलेबी तयार करून घेऊयात. पारंपरिक पद्धतीनं कपड्यानं जिलेबी कशी करायची ते पण आपण पुढे बघूयात. एक बाजू तळल्यानंतर जिलेबी मी इथं पलटवून घेतलेली आहे. दोन्ही बाजूने जिलेबी आपली तळून झालेली आहे. आता मी ते काढून घेतली आहे. तेलातून काढल्यानंतर आपल्याला गरम पाकामध्ये ही जिलेबी लगेच घालायची आहे. एक गोष्ट लक्षात ठेवायची, आपला पाकसुद्धा इथं गरम असला पाहिजे. प्युअर कॉटनचं जाड कापड मी इथं घेतलेलं आहे आणि त्याला मध्यभागी एक छोटंसं होल करून काजं करून घेतलेलं आहे. पारंपरिक पद्धतीनं कापडानं जिलेबी केली जाते. आता आपण या कापडामध्ये पीठ घालून घेऊयात. आता कापडाचे चारही कोपरे एकत्र धरून अशा पद्धतीनं पोटली तयार करून घ्यायची आहे आणि एका हातानं व्यवस्थित असं पकडून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीनं पटापट फिरवून जिलेबी तयार करून घ्यायची आहे. सरावानं हे पटपट जमू शकतं. तुम्हाला ज्या पद्धतीनं वाटेल त्या पद्धतीनं तुम्ही जिलेबी तयार करू शकता. पायपिंग बॅगनं पण तुम्ही जिलेबी तयार करू शकता. सॉस बॉटल, कापड किंवा पायपिंग बॅग, ज्या पद्धतीनं तुम्हाला सोपं वाटेल त्या पद्धतीनं तुम्ही जिलेबी तयार करू शकता. आता जिलेबीचा माझा दुसरा घाणाही तयार झाला आहे. आता मी त्या तेलातनं व्यवस्थित निथळून काढलेले आहेत आणि लगेच गरम पाकात घातलेत. तुम्हाला हा जिलेबीचा व्हिडिओ आवडला तर फॅमिली आणि फ्रेंड्समध्ये नक्की शेअर करा आणि एक लाईक करायला अजिबात विसरू नका. आपण आंबवलेलं जिलेबीचं पीठ आहे त्यातलं थोडंसं पीठ आपण फ्रीजमध्ये ठेवू शकतो. याच मेजरमेंटनी आपण सगळं पीठ घ्यायचं आहे आणि यामध्ये हे आपलं आंबवलेलं थोडंसं पीठ घालायचं आहे. रात्री हे पीठ आपण मिक्स करून ठेवायचं आहे. याची आपण दुसऱ्या दिवशी जिलेबी तयार करू शकतो. यावेळी आपल्याला 2 दिवस पीठ भिजवून ठेवण्याची गरज नाही. हे आपण अगोदर भिजवून ठेवलेलं जिलेबीचं पीठ वापरतो, त्याला खमीर असं म्हणतात. 26 जानेवारीच्या दरम्यान दादाचा वाढदिवस असतो. 26 जानेवारी आणि दादाचा वाढदिवस या दोन्ही दिवशी आईचा ठरलेला हा गोड पदार्थ. आईची जिलेबीची ही सिक्रेट रेसिपी आज मी तुमच्याबरोबर शेअर केली. याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे मला कळवायला अजिबात विसरू नका. आता अशाच पद्धतीनं मी सगळ्या जिलेबी तयार करून घेते.
अशा पद्धतीनं आपण घरी जिलेबी तयार केली तर ती बाहेरच्यापेक्षा नक्कीच चांगली होते आणि अगदी गरम गरम आणि मनसोक्त खाता येते. सुरुवातीला जिलेबीचा आकार जरी वेडावाकडा आला तरी त्या खायला नक्कीच चांगल्या लागतात. यातल्या थोड्याशा जरा जास्त तळलेल्या म्हणजे थोड्याशा ब्राउनिश झालेल्या जिलेबी कुरकुरीत लागतात. मला या अशा कुरकुरीत झालेल्या आवडतात. आता माझ्या सगळ्या जिलेबी तयार करून झालेल्या आहेत. सजावटीसाठी मी त्यावर पिस्त्याचे थोडेसे काप घातलेले आहेत. या पद्धतीनं एकदा तरी तुम्ही जिलेबी नक्की तयार करून बघा. एकदा केली तर तुम्ही नेहमी बनवाल. जिलेबीला बघा किती मस्त रंग आलाय आणि बघता क्षणी ती खावीशी वाटतीये. आता मी इथं तोडून दाखवते. जिलेबीचा पाक मस्त आतपर्यंत मुरलेला आहे आणि ती कुरकुरीत पण झाली आहे. तुमच्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे मला कळवायला अजिबात विसरू नका. लवकरच भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओसह. प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.